नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. त्या दिवशी शुभम बऱ्याच दिवसांनी गावी जायला निघाला होता. त्याला असाइन केलेलं काम शुभमने अगदी वेळेत पूर्ण केलेलं आणि त्यामुळे त्याचा बॉस त्याच्यावर फारच खुश झाला होता. त्या संधीचा फायदा घेत शुभमने काही दिवस सुट्टी टाकून गावी जाऊन येण्यासाठी लीव्ह अप्लाय केली आणि त्याच्या बॉसने ती अप्रूव्ह सुद्धा केली. शुभमने तसं पटापट संध्याकाळच्या पॅसेंजर ट्रेनची तिकीट काढली आणि तो गावी जायला निघाला. मधलाच वार असल्याने त्या दिवशी त्या ट्रेनमध्ये गर्दीसुद्धा नव्हती. शुभमने पटकन त्याची आवडती विंडो सीट पकडली आणि आपली हँडबॅग सीटखाली टाकून तो मस्त खिडकीबाहेर बघत बसला. तसं संध्याकाळी 6च्या दरम्यान ट्रेन मुंबईवरून रवाना झाली. शुभमचा तरी तो 7-8 तासांचा प्रवास होणार होता. गावी घरी पोहोचायला कदाचित रात्रीचे 2 किंवा 3 सुद्धा वाजू शकणार होते. त्याने तसं गावी आईबाबांना कळवलं सुद्धा होतं. त्याला रात्री स्टेशनवरून पिकअप करायला त्याचा लहान भाऊ विकास तिकडे येणार होता. खूप दिवसांनी गावी जायला मिळणार, आईबाबांना आपल्या भावंडांना भेटायला मिळणार, ह्यामुळे शुभम फारच खुश झालेला. तसं मग हळूहळू संध्याकाळच्या मावळत्या सूर्यासोबत शहर मागे पडू लागलं. ट्रेनच्या खिडकीबाहेर तो लालबुंद मावळता सूर्य त्या केशरी आभाळात स्पष्ट दिसत होता. ट्रेनमध्ये बऱ्याच फेरीवाल्यांची ये-जा सुरू होती. ट्रेनमध्ये गर्दी नसल्याने शुभम मस्त समोरच्या सीटवर पाय सोडून आरामात बसला होता. तसं पाहता पाहता बाहेर अंधार पसरला. त्या काळ्या कुट्ट अंधारात दूरदूरवरच्या घरांमधला प्रकाश लुकलुकताना दिसत होता. शुभम असाच गाणी ऐकत खिडकीबाहेर पाहत बसलेला आणि त्यातच त्याला झोप लागली.
तेव्हाच काही फेरीवाल्यांच्या आवाजाने त्याला जाग आली. ते फेरीवाले रात्रीच्या जेवणाचे काही ना काही पदार्थ घेऊन फिरत होते. शुभमने तसं घड्याळात वेळ चेक केला. रात्रीचे तेव्हा 9 वाजून गेलेले. शुभमचा 1-1.5 तास चांगला डोळा लागला होता. तसं त्याने जरा फ्रेश होऊन स्वतःसोबत आणलेला जेवणाचा डबा बाहेर काढला. खिडकी बाहेर तेव्हा मस्त थंड हवा सुटलेली. शुभमने पटापट आपले जेवण आटपले आणि तो असाच खिडकीबाहेर पाहत बसला होता. असाच काही वेळ निघून गेला. हळूहळू ट्रेनमधील फेरीवाल्यांचं येणं जाणं बंद झालं होतं. बहुतेक सर्वच प्रवासी झोपून गेले होते. पण मगाशी काही वेळ झोप काढल्याने शुभम मात्र आता असाच जागा होता. रात्रीचे तेव्हा 12 वाजले असतील. शुभम असाच गाणे ऐकत बसला होता. तेव्हाच अचानक ट्रेनच्या हॉर्नचा आवाज ऐकू आला आणि ट्रेन काहीच अंतर पुढे जाऊन जागीच थांबली. शुभम तसा खिडकीबाहेर डोकावून पाहू लागला. ट्रेन एका अर्धवट बांधलेल्या प्लॅटफॉर्मवर थांबली होती. कदाचित तिकडे नवीन स्टेशनचं काम चालू होतं. तेव्हा तिकडे काम करणारे काही मजदूर पुढे मोटरमनच्या डब्याजवळ धावत जाताना शुभमला दिसले. बाहेर त्यांची कसली तरी धावपळ चालू होती. नेमकं काय घडलंय हे बघायला शुभम दरवाजापाशी आला. त्याने बाहेर डोकावून पाहिलं. पुढे मोटरमन सुद्धा बाहेर येऊन त्या कामगारांसोबत त्या इंजिन समोर काहीतरी पाहत होता. शुभम तसा कुतूहलतेने खाली उतरला आणि नेमकं काय घडलंय हे पाहण्यासाठी पुढे पुढे जाऊ लागला. तेव्हाच शुभमच्या खांद्यावर मागून कोणीतरी हात ठेवला आणि त्याला थांबवलं. शुभम तसा जागीच थांबला आणि त्याने मागे पाहिले. मागे तिकडे त्या स्टेशनवर काम करणारा एक मजदूर उभा होता. ओ साहेब, कुठे पुढे जाताय? अहो, एकाला आताच उडवलं या ट्रेनने. नका जाऊ तुम्ही ते सर्व पाहायला. उगाच ते रक्त शरीराच्या झालेल्या चिंधड्या पाहून मन हेलावून जाईल तुमचं. माझं ऐका, पुन्हा गाडीत जाऊन बसा. त्याचे ते बोलणे ऐकून शुभम काहीच बोलला नाही. तो पुन्हा मागे फिरला आणि त्याच्या सीटवर जाऊन बसला. तेव्हा त्याने पाहिलं की काही मजदूर रडत त्या मृत शरीराचे अवशेष चादरीत गोळा करून आत स्टेशनमध्ये घेऊन आले. शुभमने पटकन दुसरीकडे बघून आपले डोळे घट्ट मिटून घेतले. तेव्हाच अचानक ट्रेनसुद्धा स्टार्ट झाली.
खिडकी बाहेरचा तो त्या मजदुरांचा आक्रोश त्याला ऐकू येत होता, पण त्या धावत्या ट्रेनसोबत त्या आक्रोशाचा आवाज विरळ होत गेला. ते सारं काही पाहून शुभमला जरा वाईटच वाटलं होतं. बिचाऱ्या त्या गरीब मजदुराचा जीव गेला, त्याची काय हालत झाली असेल. बरं झालं त्या माणसाने आपल्याला थांबवलं, नाहीतर ते सगळं बघून मन आणखीनच बैचैन झालं असतं. असा सगळा विचार करत शुभमला झोप लागली. ते थेट त्याला 3 वाजता त्याचा स्टॉप आल्यावर जाग आली. शुभम तसा ट्रेनमधून खाली उतरला. विकास त्याची वाट बघत स्टेशनवरच थांबला होता. तसं मग ते दोघेही विकासच्या बाईकवरून घरी आले. शुभम सुद्धा त्या सर्व प्रवासात दमला होता, त्यामुळे घरी पोहोचल्यावर तो सुद्धा झोपी गेला. सकाळी मग आईबाबांना भेटून शुभम फारच खुश झालेला. बऱ्याच दिवसांनी सकाळी नाश्त्याला आईच्या हातचे गरमागरम पोहे खात तो त्याच्या बाबांसोबत हॉलमध्ये टीव्हीवर सकाळच्या बातम्या पाहत बसला होता. जिल्ह्यामधल्या लोकल बातम्यांचं ते न्यूज चॅनल होतं. तेव्हाच एक न्यूज ऐकून शुभमचे लक्ष एकदम टीव्हीकडे गेले. शुभमने काल ज्या नवीन स्टेशनवर रात्री अपघात पाहिला होता त्याचीच ती बातमी होती. त्या मृत झालेल्या मजदुराचे नाव हे कुमार असे होते आणि तोच त्या न्यूज चॅनलवर त्या मजदुराचा जिवंतपणीचा एक फोटो दाखवला. तेव्हाच तो फोटो पाहून शुभम एकदम जागीच स्तब्ध झाला. त्याच्या हातातील ती पोह्यांची डिश खाली पडली. सकाळच्या त्या भर थंडीत सुद्धा त्याला घाम सुटला. त्याचे बाबा त्याची ती अवस्था पाहून त्याच्या जवळ आले. काय रे, काय झालं शुभम? बाबांनी विचारलं. त्याला काय आणि कसं सांगावं काहीच कळत नव्हतं, कारण टीव्हीवर दाखवलेला तो कुमारचा फोटो, त्या फोटोमधील कुमार हा तोच होता ज्याने काल रात्री शुभमला तिकडे पुढे घटनास्थळी जाण्यापासून रोखलं होतं. त्याला डोळ्यांसमोर दिसणारी ती बातमी आणि काल त्याला भेटलेला तो माणूस, हे कसं काय शक्य आहे? त्याला काहीच कळेनासं झालेलं. पण खरंच काल त्या कुमारच्या आत्म्यानेच त्याला रोखलं होतं. शुभमसोबत त्या दिवशी घडलेला तो प्रसंग तो आयुष्यभर कधीच विसरू शकणार नव्हता.